Good morning America. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपलं पेट, म्हणजे आपल्या घरी मांजर आहे, डॉग आहे, तर आपण त्यांना अल्टरनेटिव्ह बाथ, म्हणजे डायरेक्ट बाथ नाही पण त्याचं अजून काही सोर्स आहेत, ते कसं त्याला करू शकतो, आपल्या कॅटला कसं ग्रूम करू शकतो, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. हा आहे आपला मिल्कशेक आणि आपण आज मिल्कशेकला करणार आहोत ग्रूमिंग. छान छान नुनू बुजुलुली दुलू माझी दुलुली, कोण किती गोड दिसतो तू, तू किती गोड दिसतले. मिल्कशेक शाणा. आता मी तुम्हाला दाखवते, हा ब्रश आहे, म्हणजे हा आपण ॲमेझॉनला ऑर्डर करू शकतो आणि ह्याच्यात इथे हे एक बटन आहे, इथे आपण पाणी ह्याच्यात भरायचं, हे ओपन होतं, ह्याच्यात पाणी भरायचं आणि त्याच्या बाजूलाच एक छोटं बटन आहे, ते प्रेस केलं की तिथून अशी स्टीम येते आणि ह्यानी आपण त्यांचे केस विंचरायचे, म्हणजे ते स्टीम जातं आणि थोडे होऊन म्हणजे त्यांचे केस स्वच्छ होतात. ज्यांचे मोस्टली आता मिल्कशेक थोडा म्हणजे त्याचे खूप हेअर आहेत, तर त्याच्यामुळे त्याला ही अशी आपण स्टीम बाथ घालू शकतो. मस्त देतो हा मिल्कशेक, छान छान घेतोय स्टीम. आता एकदम गोला गोला होणार, मऊ मऊ होणार. अरे वा. ॲक्च्युली हे तसं एकाचं काम नाही, दोन माणसं तरी लागतात. एकाने पकडायला लागतं आणि एकाने त्याला त्या ब्रशने आपल्याला स्टीम देऊन त्याला स्वच्छ करायला लागतंय.
मम्माच्या गुगुला शानाले बेटा, ओबा माझ्या सोना मोत्याच्या दाणा, मिकू आमच्या शाणा, कुठे तू चालला बुबाला, तुला खाऊ दे आले आता.
हा मामा तुला.
आले आले माझी पिली, छोटी मिलेली, हो माझ्या बेटीली, शान माझी सोना मोत्याच्या दाणा, एक माझ्या शाना मोत्याच्या दाणा, बाबू माझ्या शाना मोत्याच्या दाणा, ओ बघ ग ग ग. ओ ओ माये ममाये, कुठे पळू कलायचले, कुठे मऊ कलायचले. आणि आमच्या मिल्कशेकची तुम्ही शेपटी बघा, एवढी लांब एवढी मोठी आहे. आता आपण बघितलं आपण मिल्कशेकला कसं ग्रूमिंग केलं, कसं त्याला स्टीम बाथ केलं. तर मी तुम्हाला आता हा ब्रश दाखवते. तर ह्या ब्रशलाही आपल्याला त्याचे केस दिसत आहेत, जे डेड हेअर म्हणतात की जे ते लीक करून स्वतः स्वतःला क्लीन करतात, ते इथे आहे. आणि ते काढायसाठी आपल्याला हे म्हणजे मागे बटन आहे, हे आपण आता प्रेस करणार आहोत, म्हणजे ते पुढे येईल. हे असं पुढे येतं आणि मग हे केस असे आपण हाताने काढून आपण असे हे कचऱ्यात फेकून देऊ शकतो. सिम्पल. मग एवढे त्याचे केस आले आहेत त्याच्यात. आता आपण बघितलं मिल्कशेकनी इतकं छान, तर आपण त्यांनी गुड बॉय सगळं सगळं करून घेतलंय. तर त्याला मी आता हे चुरू देणार आहे त्याच्यासाठी ट्रीट म्हणून मिल्कशेक. हे बघ इथे मम्मा काय देते तुला, मम्मा काय देते, मम्मा काय ते मता मता खायचं, चुलू बाबू खायचं. छान आहे. किती गुड बॉय सारखं तू करून घेतलं की नाही? हा, वा मस्त आहे, छान आहे. बापू जुनाले छान आहे. हाय अजून भरपूर आहे ह्याच्यात. हा, गुड आले बापरे, एवढं आवडतं आपल्याला, एवढं चुलू खायचं, गुड बॉय सारखं खायचं. छान आहे, छान आहे, गुड आहे, मस्त आहे. हा, छान आहे, छान आहे. अय्यो, केवढी भूक लागली का थ्री टाइम म्हणून त्यांचे मस्त मस्त खायचं. खा मी खूप बापूला द्यायच्या. थांबा अजून मी देते, चला असे वलती करू. हा हा.
तुम्ही बघितलात पूर्ण स्टार्ट टू एंड व्हिडिओ की त्याला आपण कसं धरलं, त्याला असं गोड गोड बोलून त्याला बिचाऱ्याला आपण स्टीम बाथ दिली आणि आता त्याला खुश होऊन आपण त्याला ट्रीट देतो, तो सुद्धा अगदी मजे मजेत खातोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. Thank you so much. Bye bye.